तर राज्यात गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय की काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं अक्षरशः तडाखा दिलेला आहे. काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. पण पुढील अठ्ठेचाळीस तासात हा पावसाचा इशारा आणि गारपिटीचा इशारा हा असाच राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण कायम असणार आहे. मात्र मुंबई, पालघर, ठाणे आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मात्र कडक ऊन पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मुंबईत पुढील काही दिवस वातावरण हे उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता आहे. किमान तापमान हे बावीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान हे छत्तीस ते सदतीस अंश सेल्सिअस असणार आहे. पुण्यात सुद्धा आता हवामानाचा पारा हा हळूहळू वाढत चाललेला आहे. वीस मार्च रोजी म्हणजेच आज जर पुण्यातील कमाल तापमान बघितलं तर ते छत्तीस अंशाच्या घरात आहे. मात्र एकवीस मार्च रोजी हेच तापमान वाढणार असून कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस होणार आहे, तर किमान तापमान हे सतरा अंश असण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. कोल्हापूरमध्ये बघायला गेलं तर किमान तापमान हे तेवीस अंश सेल्सिअस असणार आहे, तर कमाल तापमान हे अडतीस अंश सेल्सिअस असणार आहे. म्हणजेच की नाशिक आणि पुण्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा कमाल तापमानाचा जो पारा आहे तो दिवसेंदिवस वाढत चाललाय असं म्हणायला हरकत नाही. तर मराठवाड्याकडे आलं तर विदर्भात जसं अवकाळी पावसाचा तडाखा होता तसंच मराठवाड्यात सुद्धा शक्यता दिली होती. मात्र मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये ढगाळ वातावरण असण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यामुळे कमाल आणि किमान तापमानामध्ये दोन ते तीन अंशाने घट होईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र वीस मार्च रोजी जर का आपण तापमान बघायला गेलं छत्रपती संभाजीनगरचं तर तर ते जवळपास सदतीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. मात्र हेच तापमान एकवीस मार्च रोजी वाढण्याची शक्यता आहे, तर कमाल तापमान हे तब्बल सदतीस ते अडतीस अंशाच्या घरात जाण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे, तर किमान तापमान हे बावीस ते तेवीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असणार आहे. विदर्भात बघायला गेलं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे सध्या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि उद्या म्हणजेच की एकवीस मार्च रोजी सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. मात्र त्याची तीव्रता कुठेतरी कमी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. गुरुवारपासून पाऊस थोडी शांतता घेईल असं सांगण्यात आलंय. तर शुक्रवारपासून अवकाळी पाऊस आणि गारपिटीला पूर्णतः आराम मिळणार आहे किंवा गारपीट आणि अवकाळी पाऊस थांबण्याची पूर्णतः थांबण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे आता शुक्रवार नंतरच विदर्भातील नक्की वातावरण काय असणार आहे याचा अंदाज आपण घेऊ शकणार आहोत. मात्र विदर्भामध्ये झालेल्या या गारपिटीमुळे आणि अवकाळी पावसामुळे किंवा आताही सुरू असलेल्या या पावसामुळे शेतकऱ्यांचं मात्र फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मिरची असेल किंवा पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, बागायती भाज्या फळे असतील, तर मका असेल, तर अशा काही पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्यामुळे शेतकऱ्यांना तर या अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा मोठ्या प्रमाणावर फटका बसलाय. तसंच या बदलत्या वातावरणामुळे जे संवेदनशील लोक आहेत त्यांच्या आरोग्यावर, त्यांच्या स्वास्थ्यावर नक्कीच याचा परिणाम होण्याची शक्यता आहे, त्यांचं स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांनीच याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांचं झालेलं जे नुकसान आहे ते लवकरात लवकर कसं भरून काढता येईल याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर अशा पद्धतीनं एकंदरीतच राज्यातील किंवा विदर्भातील हवामानाची परिस्थिती काय आहे, तापमान कमाल आणि किमान तापमान काय आहे याबद्दलची अपडेट आपण जाणून घेतली. अशाच पद्धतीचे हवामानाबाबतचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा local eighteen Marathi.